तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वत्सलानगर शाळेतील बदली झालेले शिक्षक शिवदास भागवत सर व वैशाली आडम मॅडम यांचा निरोप समारंभ शालेय व्यवस्थापन समिती व अणदूर ग्रामस्थांच्या वतीने शाळेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल संपन्न झाला. प्रथमतः शिवदास भागवत सर व वैशाली आडम मॅडम यांच्यावर शाळेतील विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केले. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेवप्पा नरे, अणदूरचे सरपंच रामचंद्र दादा आलुरे, उद्योजक लक्ष्मण चौगुले, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर विवेक बिराजदार, बालाजी घुगे, प्रबोध कांबळे, अशोक जाधव, साहेबराव घुगे, पोलीस पाटील जावेद शेख, सुनील सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच आलेल्या मान्यवरांचे पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व नवोदयधारक विद्यार्थ्यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. वत्सलानगर येथील जिल्हा परिषद शाळेत अनेक विद्यार्थ्यांना घडवणारे आदर्श शिक्षक श्री शिवदास भागवत सर यांचा सपत्नीक शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन तसेच आदर्श शिक्षिका वैशाली आडम यांचाही पुष्पहार, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी व सेवानिवृत्त मुख्याध्यापक नरे गुरुजी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सत्कारमूर्ती भागवत सर व आडम मॅडम यांनी शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करून शाळेचे आभार मानले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा दराडे, सूत्रसंचालन श्रीधर गिरी तर आभार राहुल राठोड यांनी मानले. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पालक, विद्यार्थी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी जनसेवा मित्रमंडळ, शालेय व्यवस्थापन समिती तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका आदींनी परिश्रम घेतले.
वत्सलानगर शाळेत मी सात वर्ष सर्व्हिस केले. सुरुवातीला आल्यानंतर पटसंख्या भरपूर आहे म्हणून अक्षरशः मला लय डोकं दुखालतं, पण नंतर त्यानंतर मला सवय झाली आणि खरं तर भरपूर पटसंख्या असलेली शाळा ही शाळाच वाटते आणि शाळा म्हणून शोभते. पटसंख्या असलेली शाळाच शाळा दिसते आणि शिक्षक स्टाफ पण भरपूर आहे, त्यामुळे भरपूर सहकार्यही लागते आणि विद्यार्थ्यांना शिकवायलाही छान वाटते. आता सध्या मी द्विशिक्षकी शाळेत आहे, पण ही भरपूर पटसंख्या असलेली शाळा म्हणून शाळा शोभते. वत्सलानगर शाळा ही खरंच एक आदर्श शाळा आहे. इथले पालक देखील खूप चांगले आहेत आणि पालकांचा देखील आपुलकी आहे, आदर आहे आणि ह्या पालकांचा देखील सहकार्य खूप लाभलेलं आहे. खरोखरच ही शाळा खूप छान आहे.
या शाळेमध्ये एक सहा ते सात वर्ष मी या ठिकाणी काढले. या ठिकाणी मला खूप अतिशय चांगले अनुभव आले. या ठिकाणच्या लेकरांनी अतिशय जीव लावला आणि नुसता जीव लावला नाही तर त्यांनी त्याच पटीमध्ये जिद्दीने अभ्यास बी करून यश मिळवलं आणि तेवढ्याच पटीमध्ये या ठिकाणच्या पालकांनी खूप प्रेम लावलं. आणि ते बोलायचं झालं तर या ठिकाणचे वत्सलानगरचे माणसं जे आहेत अतिशय मायाळू माणसं आणि जीव लावणारे लेकरं हे या ठिकाणी मला अनुभव आला.
अ, सर, खरं तर शाळेसाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. काय आठवणी आहेत शाळेबद्दल काय?
आठवणी ह्या सात वर्षाच्या जर सांगायच्या झाल्या तर मला सात वर्ष सुद्धा पुरणार नाही. इतक्या अ, जास्तीत जास्त गोडच आठवणी आहेत, कटू आठवणी या ठिकाणी शक्यतो आलेल्याच नाहीत आणि त्या म्हणजे अ, शब्दामध्ये व्यक्त करता येत नाहीत, इतक्या छान अ, या ठिकाणी आठवणी आहेत.
अ, सर, तरी एखादी आठवण आहे का की खरंच ती आयुष्यभर आठवण राहील तुम्हाला? नगरची असं स्पेशली एखादी आठवण काय सांगाल का तुम्ही?
अ, तर ह्या संध्याकाळच्या तासाच्या अतिशय चांगल्या आठवणी आहेत आणि या ठिकाणचे विद्यार्थी आल्याबरोबर अ, गुलाबाच्या फुलाने स्वागत करणं असेल, अतिशय गोड बोलणं असेल आणि सगळ्यात महत्वाची माझ्या अ, माझे लेकरं इतकी काळजी घ्यायची, मला जरी एखादी ठेस जरी लागली तरी मुलं लगेच पळत येणार, सर लागलं का, अ, तुम्हाला काय झालं तर नाही ना, अ, हे इतके लेकरं काळजी घेणारे होते. अ, हे अशा आठवणी खूप सुंदर आहेत.
अ, सर, आता सध्या तुम्ही ज्या शाळेमध्ये आहेत तर या शाळेमध्ये आणि त्या शाळेमध्ये ठीक आहे, एखादा साधा एखादा महिन्याचा फरक आहे, तरी देखील काय वाटतंय का तुम्हाला, काय फरक वाटतो?
अ, त्या ठिकाणी आपल्यापेक्षा पटसंख्या कमी आहे, अ, भौतिक साधने त्या ठिकाणी चांगले आहेत. त्या ठिकाणची पण मुलं आणि लेकरं अ, अतिशय चांगले आहेत आणि पालक पण अ, असे चांगले वाटले आणि लगेच काही सगळ्या गोष्टी कळून येत नाहीत, त्याला थोडासा कालावधी जावा लागतो. अ, होईल इथल्यासारखं तिथे पण हळूहळू.
अ, सर, शेवटचा एक प्रश्न आहे. खरं तर तुम्ही भाषण करताना मी पुन्हा येईन असं एक वाक्य होतं तुमचं. खरं तर विद्यार्थ्यांसाठी खूप हा मोठा सुखद धक्का आहे, पुन्हा तुम्ही येताल का?
अ, नक्कीच, कारण का सहा पाच ते सहा वर्ष झाल्यानंतर परत बदलीची संधी येते आणि परत असेच अ, बदलीचे फॉर्म भरायचे अ, संधी मिळते आणि त्यावेळी मात्र हे अ, गाव टाकण्यासाठी मला निश्चित संधी मिळणार आहे. कारण का या ठिकाणी अ, घरच्यासारखं किंवा एकदम जवळच्या नातेवाईकासाठी माझे अ, मुले अ, मुलं जसे असतात त्याचप्रमाणे तर लेकरांनी मला कधी असं वेगळं समजलेच नाही. हे माझे पप्पा, माझी आई अशा पद्धतीने मा- माझ्या अंगा खांद्यावर खेळलेले आहेत आणि इथल्या पालकांनी पण तसंच अ, मला अ, जीव लावलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी याविषयी वाटते, ओढ वाटते. अ, इथून खरं तर पाय निघत नाही, पण पुन्हा एकदा संधी मला सहा वर्षानंतर येणार आहे आणि नक्कीच मी अ, या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करणार. एक नंबरला मी गाव या ठिकाणचं देणार आणि नशिबाने मिळालं तर हे परत एकदा आपली सर्वांची भेट होणारच आहे.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.